सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा पदार्थाबद्दल माहिती पाहणार आहोत, अशा घटकाबद्दल माहिती पाहणार आहोत जो आपल्या किचन मधला फार महत्त्वाचा घटक आहे आणि या घटकाशिवाय आपल्या कुठल्या पदार्थाला चवच येत नाही, आपला कुठला पदार्थ या घटकाशिवाय पूर्णच होऊ शकत नाही आणि आपल्या भारतीय किचन मधला, इंडियन किचन मधला महत्त्वाचा असा हा घटक म्हणजे मीठ. मीठ हे आपल्या इंडियन किचन मध्ये, आपल्या भारतीय स्वयंपाकशास्त्रामध्ये फार महत्त्वाचं समजलं जातं आणि मिठाशिवाय आपली कुठलीच डिश पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे मिठाला आपल्या आहारात एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. जरी असं असलं तरी मीठ आपण किती प्रमाणात खाल्लं पाहिजे हे देखील वैद्यकशास्त्राने ठरवून दिलं आहे. मिठाचं दररोजचं आहारातलं प्रमाण हे 5 ग्रॅमपेक्षा अधिक नसावं. 5 ग्रॅम म्हणजे 1 टेबल स्पून किंवा 1 चहाचा चमचा म्हणता येईल. 1 चमचा मीठ एवढंच आपण दररोज आहारात खाल्लं पाहिजे. यापेक्षा अधिकचं मीठ हे आपल्या आरोग्याला त्रासदायक ठरू शकतं. अधिक प्रमाणात जर मीठ खाल्लं तर आपल्या शरीरात वॉटर रिटेन्शनची समस्या वाढते. त्यामुळे हातावर, पायावर सूज येणे यासारखे त्रास दिसून येतात आणि या वॉटर रिटेन्शनमुळेच रक्तवाहिन्यांवर दाब पडून रक्तदाबाचा त्रास सुरू होतो. त्यामुळे ब्लड प्रेशरच्या पेशंटने अधिक प्रमाणात मीठ खाऊ नये असं डॉक्टर वारंवार सांगत असतात आणि रक्तदाब होऊ नये म्हणून काळजी म्हणून आपण आधीच मिठाचा वापर आपल्या आहारात कमीत कमी करावा. आपण जे बाहेरचे वेफर्स, चिप्स, लोणची खातो किंवा पापड खातो यामध्ये देखील प्रिझर्वेटिव्ह म्हणून भरपूर प्रमाणात मीठ वापरलेलं असतं आणि असे हे मिठाचे पदार्थ आपल्या आरोग्याला घातक ठरतात. त्यामुळे असे हे प्रोसेस्ड फूड, जंक फूड खाताना आपण 10 वेळा विचार केला पाहिजे आणि असं प्रोसेस्ड फूड आपल्या आहारातून जेवढं टाळता येईल तेवढं टाळलेलं बरं असं मला वाटतं. हल्ली बाजारात वेगवेगळ्या ब्रँडचे, वेगवेगळ्या कंपन्यांचे, वेगवेगळ्या नावांचे, वेगवेगळ्या प्रकारचे अनेक मीठ उपलब्ध आहेत आणि यातलं नेमकं कुठलं मीठ वापरावं हा देखील थोडा वादाचा विषय आहे, थोडा चर्चेचा विषय आहे. याच विषयावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. पहिल्यांदा आपण माहिती पाहणार आहोत अशा मिठाविषयी जे भारतात सर्रास अधिकतर घरांमध्ये वापरलं जाणारं फ्री फ्लो आयोडाइज्ड मीठ.
ज्यामध्ये आर्टिफिशियली आयोडीन ऍड केलेलं असतं आणि हे आयोडीन आपल्या शरीराला मिळावं म्हणून ते मिठामध्ये बाहेरून इंजेक्ट केलेलं असतं असं हे आयोडीन. तर आयोडीन कमतरतेमुळे गॉयटर नावाचा एक आजार होतो. गॉयटरला मराठीत गलगंड असं म्हटलं जातं, ज्यामध्ये आपल्या मानेची जी ग्रंथी आहे तिचा आकार मोठा वाढलेला दिसतो आणि हे गॉयटरचे किंवा गलगंडाचे पेशंट भारतात पूर्वी मोठ्या प्रमाणात आढळून येत होते, परंतु हल्ली आयोडीन डेफिशियन्सी सहसा आढळत नाही, त्यामुळे हे पेशंट सहसा बघायला मिळत नाही. आपण लहानपणी टीव्ही मध्ये जाहिरातीत कुठेतरी हे पेशंट्स पाहिले असतील, परंतु हल्ली आपल्याला हे पेशंट फारसे दिसून येत नाहीत, कारण हल्ली भारतातील आयोडीन डेफिशियन्सीचं प्रमाण कमी झालेलं आहे. आता आयोडीनची डेली रिक्वायरमेंट किती आहे तर 150 मायक्रोग्राम एवढं आयोडीन आपल्याला दररोज आवश्यक असतं आणि जे आयोडीन आपल्याला फळे, भाजीपाला याच्यातून देखील मिळू शकतं. त्यामुळे 150 मायक्रोग्रॅम आयोडीन आपल्याला दररोज सहज उपलब्ध होऊ शकतं इतर पदार्थांमधून देखील. त्यामुळे फक्त आयोडीनसाठी तुम्ही जर हे मीठ खात असाल तर थोडासा विचार करा, कारण या मिठामध्ये असे काही घटक आहेत, असे काही ब्लिचिंग एजंट आहेत की जे मिठाचा कलर एनहान्स करण्यासाठी, म्हणजे समुद्रातून काढलेलं हे जे मीठ असतं हे दिसायला फार काही आकर्षक नसतं, त्याचं आकर्षकपणा वाढवण्यासाठी, त्याचा कलर आणखी आकर्षक करण्यासाठी त्याच्यामध्ये ब्लिचिंग एजंट्स मोठ्या प्रमाणात ऍड केलेले असतात, केमिकल्स मोठ्या प्रमाणात ऍड केलेले असतात आणि त्याची गुठळी बनू नये याकरिता त्याच्यामध्ये केकिंग एजंट्स हे देखील मोठ्या प्रमाणात मिसळलेले असतात आणि त्यामुळे हे मीठ केमिकल युक्त आहे असं म्हणता येईल. आणि याच्यामधले एवढं मोठं प्रोसेसिंग केल्यामुळे ज्याला रिफाईंड आयोडाइज्ड मीठ असं म्हटलं जातं, त्या रिफायनिंगच्या प्रोसेसमध्ये त्याच्यामध्ये असलेले मिनरल्स हे देखील निघून गेलेले असतात. त्यामुळे या मिठाने शरीराला म्हणावा इतकासा फायदा होत नाही. यानंतर दुसरं मीठ म्हणजे जे rock salt, Himalayan pink salt म्हटलं जातं किंवा सैंधव मीठ असं म्हटलं जातं. हिमालयाच्या पायथ्याशी सिंध प्रांतात, जो सिंध प्रांत सध्या पाकिस्तानमध्ये आहे, तर या सिंध प्रांतात असलेल्या खडकांमधून हे रॉक सॉल्ट मिळतं आणि त्यामुळेच याला सैंधव मीठ असं म्हटलं जातं. आपल्या चरक संहिता या ग्रंथामध्ये, आपल्या आयुर्वेदामध्ये देखील हिमालयन रॉक सॉल्ट म्हणजे सैंधव मीठ हे आपल्या आरोग्यासाठी उत्तम आहे असं अनेक वेळा सांगितलं गेलं आहे. याच्यामध्ये 80 पेक्षा अधिक मिनरल्स असतात जे आपल्या शरीराच्या वाढीसाठी, आपल्या शरीराच्या इम्युनिटीसाठी अतिशय आवश्यक असतात. हे मीठ पचनाला देखील मदत करतं, कॉन्स्टिपेशन पासून मुक्तता मिळवण्यासाठी मदत करतं. बीपीच्या पेशंटसाठी देखील हे हिमालयन pink salt खाल्लेलं उत्तम आहे असं सांगितलं जातं. याच्यामध्ये याला जो गुलाबीसर रंग प्राप्त झालेला असतो तो गुलाबी रंग आयर्न ऑक्साईडचा असतो, त्यामुळे याच्यामध्ये आयर्नचं प्रमाण देखील अधिक असतं. त्यामुळे हिमालयन pink salt हे कधीही रिफाईंड आयोडाइज सॉल्टपेक्षा म्हणजे पांढऱ्या मिठापेक्षा हे गुलाबी सर रंगाचं दिसणारं मीठ आरोग्यासाठी कायमच फायदेशीर आहे. आयुर्वेदानं देखील उपवासाच्या दिवशी सैंधव मीठ खावं असं सांगितलं आहे, कारण या सैंधव मिठामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मिनरल्स असतात आणि उपवासाच्या दिवशी जनरली पूर्वी लोक काही खात नसल्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये मिनरल्सची कमतरता निर्माण होत असे आणि ही कमतरता भरून काढण्यासाठीच उपवासाच्या दिवशी सैंधव मीठ खायला सांगितलेलं असे. त्यामुळे सैंधव मीठ हे आपल्या पूर्वजांनी देखील आपल्या आयुर्वेदाने देखील उत्तम मांडलं आहे. आता मला कमेंट्समध्ये तुम्ही कळवायचं आहे की तुम्ही घरी नक्की कोणत्या प्रकारचं मीठ वापरता, तुमच्या आहारात कोणत्या प्रकारचं मीठ असतं आणि त्याचे काय फायदे किंवा तोटे तुम्हाला जाणवतात हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. असेच आरोग्यविषयक महत्त्वाचे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.